ऐका ना दादा, एक ग्लास निरा द्या.
हा. हा,
हा, असं असं
कसं आहे
मस्त आहे हो.
मग असणारच माणसं निरज मस्तच असतं वाचार्या.
हा
दर्शन साहेबांना विचार, ते कायम इकडे येतात निरा प्यायला.
हा, अच्छा अच्छा
अरे तेच नाही येत, ते आपल्या सुनेला पण घेऊन येतात.
अच्छा अच्छा.
ऍक्च्युली दर्शन साहेब जे आहेत ना,
स्किटमधलं बोला, स्किटमधलं आता. हा बरं वाटलं. आयुष्यामध्ये एवढं गरम झालं ना, का ऊन तापलं माहिती आहे.
अरे ज्याला कबर उन्हाला म्हणजे जाम असणारच ते बरं है ना.
हो, thank you. चला
हा
येतो.
पैसे
कसले पैसे?
तुझ्या बापाने माझ्या बापाकडे तुझ्या आईच्या बालकपणासाठी काही पैसे उधार घेतले होते ते दे.
अच्छा हो, मला काय आठवत नाही आता.
अरे वसाऱ्या गटा गटा इथे प्यालाच ना निरा, त्याचं पैसे दे. मला 10 रुपये दे आणि मोकलं चल.
किती?
एकावर पूज्य 10 रुपये दे न मोकलं चल.
ऍक्च्युली मॅडम पैसे नाही तो, सॉरी, मी नंतर देऊ पैसे.
नंतर नाही, नंतरला अंतर. इकडं पैसे दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही करून.
आणि मी पळून गेलो तर?
मग तुला काय वाटतं पुढचं 8 मिनिट माझ्याकडे एकट्यानेच किट होईल?
नाही, मी थांबतो.
हा 10 रुपये माफ केले जा.
नाही नाही नाही, मी नाही कोणाचे पैसे ठेवत. मी पैसे देणार. एक काम करा, हे घड्याळ बघा, हे घड्याळ, हे माझं फार मोलाचं घड्याळ आहे, तुम्ही ठेवा जरा, तुम्ही ठेवा.
वेगळं काय मग
2010 रुपये किंमत आहे.
याची
एक काम करा, 10 रुपये निराचे कट करा आणि वरचे 2000 मला द्या.
ये परफेक्ट बोललंस, एकदम करेक्ट बोलस वसरे.
2000 मला.
ये 2000 रुपये घे.
Thank you.
आणि बघ हे आता घड्याळ माणसं जाईल.
हां, हो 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 हो
हा ऍक्च्युली मला हे घड्याळ घ्यायचंच होतं.
हां, पैसे मिळाले ना तुम्हाला?
बोलून तुला पैसे दिल्याशिवाय तुला सोडणार नाही म्हणून.
हो, आता ह्या आनंदात एक निरा पाजा ना मला.
हा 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 वाचतो ना रे वसरे. हा
Thank you. काय बरं वाटतो. Thank you. हे घ्या पैसे घ्या,
हे काय
निराचे पैसे घ्या, 10 रुपये घ्या आणि 1990 रुपये मला परत द्या.
तू बसरे 10 रुपयासाठी आता 1990 रुपये कुठून आणू मी?
नाही नाही, घ्या ना.
फिरी देऊन टाकलं तुला निरा.
नाही फ्री बी नाही, मी कोणाचं फुकट खात नाही, तुम्ही घ्या मला 19.
अरे पण कुठून आणू? अरे सुट्ट्या नाही तर माझ्याकडे, कुठून आणू मी सुट्टे?
तुम्ही ही घड्याळ घेतलं ना माझ्याकडून, म्हणजे 2010 रुपये किंमत होते बरोबर?
हा हो
आता ते तुम्हाला दिलं सेकंड हँड झालं ना, म्हणजे अर्धी किंमत झाली त्याची आता, म्हणजे 1005 रुपये.
हा बरोबर. हा
तुम्ही काम करा, ते 10 रुपये निराचे कट करा आणि 995 आणि हे घड्याळ मला परत द्या.
हा बरं, हे घड्याळ घे.
Thank you.
Actually 995 रुपये माझ्याकडे सुट्टे नाही आहेत.
हां.
मी 500 500चे तुम्हाला 1000 रुपये देतो.
हां.
तुम्ही 5 रुपये द्या.
मी कुठून देऊ? मी सगळे पैसे दिले ना तुम्हाला.
माझे 5 रुपये लॉस होईल बसार्या. 5 रुपये दे म्हणा.
शी. मला विचार करायला जरा थोडं निरा द्या ना मला.
हां हां
Thank you.
हां,
आणि निरा कसा आहे?
10 रुपये.
म्हणजे मी अर्धा प्यालो ना, नाही 5 रुपयाचा प्यालो मी.
हां हां
आता 5 रुपयाचं उरलं आहे ना, तुम्ही पण हिशोब क्लिअर करून टाका जरा, क्लिअर करून टाका.
हां. अरे
म्हणजे 5 रुपये आपण फिटच है ना.
काय बात आहे, thank you. झाला कवरं टेन्शन घाललं.
हा हा तेच ना.
अरे झालं म्हणून आता हे आता सुटतंय का नाही? अरे जाम सुचत रे तुला हे रे, जाम भारी माणूस आहेस तू. Thank you, thank you Bala, thank you.
बरं वाटलं ना?
एकदम बरं वाटलं.
ह्या आनंदात एक निरा द्या ना मला.
देव.
हा द्या ना, मस्त निरा आहे. Thank you. अरे का बरं वाटतं हो.
हा हा.
Thank you. चला येतो.
ए कुठे पैसे कोण देणार निराचे?
काय आलं? चाललो मी. अरे तुम्ही फ्री दिली ना मला आता.
कधी बोललो मी?
अरे
बोललो बसा रे मी तुला फिरी देतो म्हणून? ज्याला मागाशी तुला देतो नाही नाही म्हणजे का नाही, मला फुकट नाही पाहिजे, मला पैसे देणार आहे. आणि आता काय दे पैसे इकडे,
काय तुम्ही गरीबाला गंडवता हो.
दे दे पैसे.
शी. हे का, हे 1000 रुपये घ्या, ह्यातले 10 रुपये कट करा आणि वरचे सुट्टे पैसे मला द्या.
हा, सुट्टे पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे आता मी किती ऍडजस्ट करू सुट्टे पैसे, मी काय करू? एक काम करा, हे घड्याळ घ्या,
हा
हे घड्याळ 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 घ्या, घड्याळ घ्या.
हा, एक मिनिट. हा,
हां, यातले 10 रुपये कट करा आणि बाकीचे पैसे मला परत द्या.
बरं, सुट्टे कुठे आहेत पैसे माझ्याकडे?
आता मी काय करू, घड्याळ दिलं ना.
अच्छा हा, एक मिनिट. हा, 500 रुपये आहेत माझ्याकडे सुट्टे.
500 कसं काय?
तुमच्याकडे हे घड्याळ होतं फर्स्ट टाइम, तुम्ही माझ्याकडे दिलं सेकंड हँड, हे मी तुम्हाला परत देणार Third hand.
हां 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 हां. हे थर्ड हँड नाही आता, असं थर्ड हँड म्हणजे काय नसतं.
मग
अहो अँटिक झाला जाते.
काय बोलत,
अँटिक पीस म्हणजे अँटिक पीसची किंमत खूप जास्त असते.
काय बोलत
आता ह्या घड्याळाची किंमत 1005 रुपये नाही राहिली, 5 पट वाढली.
मग काय
म्हणजे 1005 मल्टिपल 5, 5025 रुपये किंमत झाली याची.
झाला? आवरी लगेच पैसे वारले.
अरे म्हणजे काय, तुम्ही अजून काही दिवस ठेवा, नंतर विका, इतके पैसे येतील ना, तुम्ही स्वतःच दुकान का अख्खा मॉल काढायला शपथ, करोडपती व्हाल तुम्ही.
काय बोलतो? हे माझं मॉल होणार या मॉलमध्ये मी ते हे निरा विक्री केंद्र विकू शकतो तिकडे?
अरे म्हणजे काय, दळबद्री झाला. नाही नाही बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कुठे तुमचा मॉल तुम्ही कुठे विकू शकता हो.
हा हा हा, बरं बरं.
एक मला निरा द्या ना अजून.
Thank you. ह्याचे पण 10 रुपये कट करा आणि 5005 रुपये द्या मला.
हा, 5,005.
हां, 5015 होते ना मगाशी कट झाले, आता ह्याचे 10 रुपये कट, 5005.
हां हां हां, हे घ्या.
हां
पण 5 रुपये नाही माझ्या इकडे सुट्ट, थोडंसं ते ऍडजस्ट करून घ्या ना तुम्ही.
हां, असं कसं ऍडजस्ट करा? येडा समजला मला तुम्ही? मगाशी तुम्ही ऍडजस्ट केलं, माझी अर्धी निरा प्यायला तुम्ही 5 रुपयासाठी.
मग ठीक आहे ना, मी तुम्हाला अर्धी निरा देतो, तुम्ही प्या अर्धी.
ए नाही नाही नाही, माझं पोट भरले, मला 5 रुपये द्या तुम्ही.
सर मगापासून ढोस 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 निरा, तुम्हाला तुझं पोट भरला.
नाही नाही, मला नको, माझं पोट भरलं, मला 5 रुपये द्या तुम्ही.
अरे पण मग कुठून देऊ मी सुट्टे पैसे?
नाही नाही, मला 5 रुपये पाहिजेत बस.
अरे नाही आहेत माझ्याकडे सुट्टे पैसे.
मग माझं घड्याळ द्या परत मला.
नाही चाल. अरे करोडो रुपयाचं घर अँटिक पीस आहे, मी कसं देऊ तुला?
आता अँटिक नाही राहिलं ते, अँटिक मगाशी होता, आता अँटिक जास्त जुनं झालं की नाही की भंगार होऊन जातं ते.
मग हे बोलतो,
हा, 5 रुपये किंमत आहे जास्तीत जास्त त्याची, फक्त 5 रुपये, काय येणारच नाही तो बघा.
काय बोलतो म्हणजे ते आता माल नाही होणार माझा, ते करोडो रुपये गेले.
हा, मॉल बिल काय नाही. अहो गेले पैसे तुमचे.
गेले.
खरं ऍक्च्युली 5 रुपये भाव आहे तोपर्यंत द्या, मला नको आहे आता, तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी घेतो, बाकी काय नाही.
हा, thank you thank you. ते झालं तुम्ही आहे म्हणून ॲक्च्युली thank you thank you.
नाही नाही ठीक आहे, नाही नाही, उपकार उपकार काय बोलताय तुम्ही?
Actually तुमचे उपकार कसं फेडू?
उपकार नाही, उपकार नाही, माझे कर्तव्यच आहे.
नाही अरे नाही यार, तुमच्यासारखा देव माणूस ॲक्च्युली.
नाही, उपकार शब्द मागे घ्या तुम्ही, उपकार शब्द मागे घ्या.
अरे नाही यार, तुम्ही आवरे माझ्या बरं बरं भलं भलं ठीक आहे, उपकार मागे घेतलं म्हणजे.
नाही, उपकार शब्द मागे, उपकार शब्द मागे घ्या तुम्ही. तुम्ही एवढं केलं उपकार काय तुम्हाला वाटतं काहीतरी करावं माझ्यासाठी?
अरे म्हणजे काय, हा एक,
एक निरा द्या ना मला एक ग्लास. Thank you, बरं वाटलं आई शपथ.
हां हां हां,
Thank you. हा, मस्त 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 निरा.
thank you thank you. अरे thank you, हां thank you.
चला तुम्ही, चला.
जास्तला नाही म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, आजली देव माणसं कुठे भेटत नाही हो. म्हणजे काय धंदा मस्त झालाय आपला, आहे का नाही? एक मिनिट, म्हणजे यो सगळा निरा यो पिऊन गेला नाही, याच्यात सगळे पैसे घेऊन गेला नाही, जास्त घड्याळ पण घेऊन गेला, म्हणजे माझ्या हाताला कळच नाही लागलं. जास्त परत गंडवला या वासऱ्या. थांब.